श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. आपल्या आयुष्यामध्ये चांगले विचार नेहमी आपल्याला सकारात्मक राहण्याचा सल्ला देतात. ज्या व्यक्तीकडे चांगल्या विचारांचा भक्कम पाया असतो ती व्यक्ती नेहमीच सकारात्मक राहते. अशा व्यक्तींच्या सानिध्यात राहण्यास इतर व्यक्तींनाही खूप आवडते. आपल्या आयुष्यात योग्य दिशा प्रदान करण्याचे काम चांगले विचार नेहमी करत असतात. जर तुम्ही एखाद्या वेळेस निराशेच्या गर्तेत अडकला असाल तर सकारात्मक विचार हे तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी खूप मदत करतात. असेच काही सुविचार आपण आज ऐकणार आहोत. आयुष्यात नेहमी उच्च ध्येय ठेवा आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. समुद्रात कितीही मोठे वादळ आलं तरी समुद्र आपली शांतता कधीही सोडत नाही. शांत डोक्याने कोणत्याही संकटातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जेवढं शांत डोक्याने एखाद्या गोष्टीचं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न कराल तेवढं त्या गोष्टीचं सोल्युशन तुम्हाला लवकर मिळेल. आयुष्यात कोणतीही परिस्थिती येवो, नेहमी सुखी राहण्याचा प्रयत्न करा. दुःखी राहण्याने काय होईल? दुःखी राहण्याने काय उद्याचे प्रॉब्लेम सुटणार नाहीत, उलट आजचं सुखसुद्धा निघून जाईल. आयुष्यात कितीही संकट येऊ द्या, तुमचं स्वतःचं चांगलं वागणं कधीही सोडायचं नाही, कारण शेवटी विजय हा नेहमी सत्याचाच होणार आहे. तुमच्यामध्ये जर एखादा दोष असेल तर तो दोष कधीही लपवू नका. दोष लपवला की तो अजून मोठा होणार आणि जर कबूल केला तर तो नाहीसा होतो. तुम्ही आयुष्यात जर एखादी खूप मोठी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करताय तर ती गोष्ट मिळवायला थोडा वेळ लागेल, त्याच्यामुळे कधीही संयम बाळगा. जसं की इंग्लिशमध्ये म्हणतात की early success is a scam, great thing takes time. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. तुम्हाला काळानुसार बदलताही आलं पाहिजे. जी माणसं विचार बदलू शकत नाहीत ते आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. तुमच्या वागण्यामध्ये जर खोटेपणा नसला ना तर जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. आयुष्यात कोणालाही कमी समजू नका, कारण तुम्ही ज्याला काच समजताय तो हिरासुद्धा असू शकतो. तुम्हाला ज्याविषयी माहिती आहे त्याविषयी कमी बोला आणि ज्याविषयी माहितीच नसेल ना त्याविषयी एकदम शांत बसा. वय आणि पैसा यावर तुम्ही कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात ना त्या गोष्टी संपतातच. सर्वात जास्त नाती ही फक्त गैरसमजामुळे तुटतात आणि गैरसमज होऊ नये म्हणून आपापसामध्ये बोलत चला. स्वतः कमवलेल्या पैशांनी एखादी गोष्ट खरेदी करून बघा, तुमचे शौक आपोआपच कमी होतील. आणि शेवटी एकच सांगेन, जिथे प्रेम आहे तिथेच जीवन आहे. श्री स्वामी समर्थ.